नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. पोलिसांच्या आदेशाचं उल्लंघन केलं तर कठोर कारवाई होणार. रायगड जिल्ह्यात पर्यटकांना बंदी घालण्यात आली आहे. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी असा इशारा दिलाय. याचाच आढावा घेतलाय रायगड येथील माणगाव येथील आमचे प्रतिनिधी मोहन जाधव यांनी. माटुंगावरून आलेल्या अन्वीचा माणगावमध्ये खोल दरीत पडून मृत्यू झाला. अखेर अन्वीची ही ट्रिप शेवटची ठरली. पावसाळा सुरू झाला की सगळीकडे निसर्गातील पर्यटन स्थळं खुली होतात आणि हीच पर्यटन स्थळं प्रत्येकाला आपल्याकडे आकर्षित करतात. मात्र रायगडमधील आकर्षित धबधबे सर्वांनाच भुरळ घालतात. काही अतिउत्साही तरुण तरुणी आपल्या जीवाची पर्वा न करता, तिथल्या परिस्थितीचा अंदाजसुद्धा लक्षात न घेता स्वतःची बाजी लावतात आणि जीवाला मुकतात. असाच प्रकार माणगाव तालुक्यातील कुंभे जलविद्युत प्रकल्प असलेल्या धबधबा परिसरात घडला. मुंबईवरून आपल्या 6 मित्रांसोबत आलेली अन्वी स्वतःच्या जीवाला मुकली. सेल्फीच्या नादात अन्वी कामदार हिनं स्वतःचा जीव गमावला. पावसाळी पर्यटनाचा रायगडमध्ये आत्तापर्यंतचा हा 10वा बळी आहे. अन्वी संजय कामदार, वय वर्ष 27 असं या मृत तरुणीचं नाव आहे. ती मुंबईतील माटुंगा येथील रहिवासी होती. माटुंगा येथून 5 ते 6 जण पावसाळी पर्यटनासाठी रायगडमध्ये आले होते. मात्र ही सहल अन्वीची शेवटची ट्रिप ठरली.
नमस्कार. कुंभे धबधबा माणगाव या ठिकाणी अन्वी कामदार या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये अनेक धबधबे, नद्या ओसांडून वाहत आहेत. अनेक तरुण तरुणी ट्रेकर्स या ठिकाणी येऊन साहसी किंवा काही ॲडव्हेंचरस असे काही स्टंट करण्याच्या नादात असतात आणि त्यामध्ये अशा काही अनर्थ घटना घडतात. त्यासाठी रायगड पोलिसांच्या वतीनं प्रतिबंधक आदेश जारी करण्यात आलेले आहेत. याचं आपण सर्वांनी पालन करावं अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे आणि याचं जर उल्लंघन केलं तर कठोर कारवाई करण्यात येईल, याची आपण दखल घ्यावी. जय हिंद.